नमस्कार, सानीकलारंग, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. बऱ्याच माझ्या सख्यांनी लिहिलं होतं की मॅडम आजकाल विसरतो, तर काहीतरी सांगा ना. म्हणजे फ्रीजजवळ जातो, फ्रीज उघडल्यावर लक्षातच राहत नाही की मी कशासाठी फ्रीज उघडला, किंवा एखाद्या स्वयंपाक करताना भाजीमध्ये मीठ टाकलं की नाही हे आठवत नाही, किंवा समोर ती व्यक्ती दिसते पण तिचं नावच आठवत नाही. पुरुषांनी लिहिले की बँकेमध्ये गेलो, पासवर्ड आठवत नाही, घराचं कुलूप किल्ली कुठे ठेवली आहे ते आठवत नाही. असे छोटे छोटे दिसताना छोटे छोटे प्रश्न असतात, पण ते इतके मनाला स्वतत असतात, कारण आपण आपल्या तरुणपणी खूप आपल्या छान बुद्धीचा वापर केलेला असतो आणि तेव्हा आपण खूप धडाडीने काम केलेलं असतं, बुद्धीचा अयोग्य वापर केलेला असतो आणि थोडं वय झाल्यावर आपण म्हणतो की आता मी विसरते, मी विसरते, माझ्या लक्षात राहत नाही. तर आधी हे म्हणणं बंद करायचं की मी विसरते. आपण जर असं म्हणत राहिलं ना तर आपलं शरीर ऐकत असतं बरं का. म्हणजे अगदी तुम्हाला सांगते की आपण समजा म्हणत राहिलं की हो बाबा माझं डोकं दुखतंय, डोकं दुखतंय, डोकं दुखतंय, तर थोड्या वेळाने डोकं दुखायला लागेल. माझी पाठ दुखते, पाठ दुखते, तर पाठ दुखायला लागेल. हे असे आपले मानसिक आजार सुरू होतात. तसंच स्मरणशक्तीचं सुद्धा आहे की मी विसरते. आपल्या पेशी सतत बदलत असतात, बनत असतात, तयार होत असतात, तर आपण आपल्या बुद्धीला चालना दिलीच पाहिजे. ती जाणीवपूर्वक दिली पाहिजे की आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे. तर ह्याच्यासाठी मी छोटे छोटे आपण लहानपणी जे खेळ खेळत होतो ते पण सांगणार आहे, प्रेशर पॉईंट सांगणार आहे आणि आपण काय करू शकतो ते सांगते बरं का. तर आणि काय करायला नको, मी पहिले आधी काय करायला नको ते सांगते बरं का. कारण काय होतं आजकाल आपल्या सगळ्यांच्या हातामध्ये मोबाईल असतो आणि ठीक आहे मोबाईल बघा छानपैकी, कुठले कुठले पॉडकास्ट असतात ते ऐका, कारण खूप त्याच्यातनं छान आपल्याला आजकाल काय होतं वाचन कमी होतं, तर हे पॉडकास्ट ऐका, बघण्यापेक्षा ऐका तुम्ही छानपैकी. तर सगळ्यात पहिले रील्स बघणं बंद करायचं. रील्समुळे काय होतं ते अगदी 30 सेकंदाचा 1 मिनिटाचे असे जे रील्स असतात ते आपण सतत स्क्रोल करत जातो, म्हणजे आपल्या मेंदूवर त्याची प्रतिमा उमटायच्या आतच आपण दुसरीकडे वळतो. तर ह्या रील्समुळे अगदी खूप म्हणजे मुलांचे नुकसान आहे आणि जे आपण आपल्यासारखे म्हणजे 60च्या पुढचे आहे त्यांनी तर अगदी रील्स बघणं म्हणजे बघणं सोडूनच द्या. त्याच्यामुळे ब्रेनवर खूप परिणाम होतो हे अगदी रिसर्च सांगत आहे. त्यामुळे अगदी वेळी सगळेजण सावध व्हा. आता आपण काय करायचं ते सांगते. तर आपल्याला छोटे छोटे आपले रोजचे एक्झरसाईज आहे ते करायचे आहे की जेणेकरून आपला मेंदू तल्लख राहील. सकाळी उठल्यापासून काय करायचं, आपण आता ब्रश घ्यायचा आहे. ब्रश आपण नेहमी आता उजव्या हाताने करतो. जाणीवपूर्वक तुम्ही डाव्या हाताने ब्रश करायला चालू करा.
असं केल्यामुळे काय होतं, आपल्या मेंदूची एकाग्रता, आपल्याला हा सवयीचा भाग झाला की आपण असं असं करत राहतो, तंद्रीमध्ये झोपेमध्ये असं चालूच असतं. पण जाणीवपूर्वक डाव्या हाताने असं असं ब्रश करा, त्याच्यानी सुद्धा तुमचा मेंदू ॲक्टिवेट होतो. तसंच तुम्ही अगदी एखादं वाक्य तुम्ही डाव्या हाताने लिहायचा प्रयत्न करा. पेन घ्या, कसे अक्षर येऊ दे, पण डाव्या हाताने अगदी मन लावून लिहायचा प्रयत्न करा. हा झाला तुमच्या ब्रेनचा अगदी व्यायाम म्हटला तरी चालेल. परत एक तुम्हाला सांगते की हे आपले हे आहेत की नाही, हे सगळे पॉईंट्स आपले याच्यावर असे असं असं तुम्ही दाब द्या असा. ह्याला मुद्रेचं पण नाव आहे, ह्याला हाकिनी मुद्रा म्हणतात. हे आपले पाची तत्व जे आहे की नाही, हे वरती असतात आपल्या बोटांच्या. तर एवढं आपण आत्ता डीपमध्ये नको शिरायला, पण मी तुम्हाला ह्या मुद्रा नंतर दाखवणार आहे कशी करायची वगैरे, हे नंतरच्या व्हिडिओमध्ये. आता आपण आपल्या ब्रेनवर लक्ष ठेवणार की आपली स्मरणशक्ती कशी वाढवली पाहिजे. तर हे असं तुम्ही प्रेशर पॉईंट द्या तर तुमचं मेंदू तल्लख होईल. परत एक सांगते की आपली ही जीभ आहे, ही जीभ तुम्ही कमीत कमी 25 वेळा तरी, म्हणजे 12-15 वेळा अशी बाहेर काढायची. हे बघ, क्लॉकवाईज लांब काढून क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज अशी एक 25-30 वेळा फिरवा, जेणेकरून तुमच्या मेंदूला खूप त्याचा फायदा होतो. स्मरणशक्ती वाढवण्यासाठी तरी हा अत्यंत महत्त्वाचा व्यायाम आहे असं म्हटलं तरी चालेल. परत एक तुम्हाला सांगते की आपला हा जो माथा आहे ह्याला तर तुम्ही अतिशय महत्त्व, बघा पूर्वीचे लोक इथे शेंडी ठेवायचे, तर हा जो इथे भाग आहे आपला, तर इथे सगळ्या आपल्या नाड्या असतात. तर ह्याच्यावर तुम्ही काय करायचं, टॅपिंग करायचं. हे असं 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 टॅपिंग करा. हे टॅपिंग जर केलं ना, असं असं दोन्ही हाताने करा, तुम्हाला एक 10 मिनिटामध्ये तुम्हाला खूप असं फ्रेश वाटेल. हे अजून एक हे म्हणजे इथे इथे असं टॅपिंग करा, इथे टॅपिंग करा, जेणेकरून तुमच्या शरीराचे डोक्याचे जे हे आहेत स्नायू आहेत ते तुमच्या मेंदूला चालना देतील आणि मग तुम्हाला विसरायचं कमी होईल. हे अजून एक गमतीशीर खेळ सांगते बरं का, म्हणजे आपण लहानपणी तो खेळलेला आहोत. कागद पेन घ्या, नाव, गाव, वस्तू, प्राणी, फूल, पदार्थ असं वरती छान असं हे करायचं. एक वही तयार करा, रफ वही तयार करा आणि वरती कॉलम बनवा. नाव, गाव, नाव म्हणजे मुलाचं नाव, मुलीचं नाव, गाव, वस्तू, रंग, प्राणी, फूल असे सगळे वरती असे कॉलम्स करा. तुम्हाला अजून कॉलम्स आठवले तरी करा. समजा आपल्याला क नाव घ्यायचं आहे, कचं मुलाचं नाव आठवा, मुलीचं नाव आठवा, अगदी कमल, केशव, इथे रंग काळा, गाव कोल्हापूर, वस्तू, कागद, प्राणी, हां, असे सगळे तुम्ही ह्या अशा पद्धतीने रोज स्वतःची स्वतः परीक्षा करा. समजा तुमच्याकडे अजून हे खेळायला तुम्ही जर ज्येष्ठ नागरिकमध्ये झाल तर हा अगदी खेळ म्हणून सुद्धा घेऊ शकता. एक एक अक्षर द्यायचं आणि त्याच्यापासून नाव, गाव, वस्तू, प्राणी, रंग असा हा जो खेळ आहे तो खेळायचा, जेणेकरून आपल्या बुद्धीला चालना मिळते. परत अजून एक सांगते की तुम्ही रोज 2 तरी ओळी पाठ करा. पाठांतर केल्यामुळे आपल्या बुद्धीचे जे स्नायू आहेत तर ते तल्लख व्हायला मदत होते. बुद्धी आपली तल्लख होते. रोजचे 2 श्लोक पाठ करा, अगदी काही नाही तर 2 ओळी कुठल्या तरी पाठ करा. तसंच प्रश्नमंजुषा येते बघा, कोडं येतं पेपरमध्ये, ते कोडं सोडवायचा प्रयत्न करा. त्याने सुद्धा आपल्याला कुठला तरी शब्द आठवत नाही, मग थोड्या वेळाने आठवतो, आडवं आडवं काय उभं काय, आणि ह्याच्याने सुद्धा तुमचा मेंदू तल्लख होतो. मी तर मगाशी सांगितलं, रील्स बघणं अगदी बंद करा. हां, रील्सनी फार फार म्हणजे इतका त्या बुद्धीचा आपल्या ब्रेनच्या ह्याच्यावर इतका परिणाम होतो आहे आणि त्याच्यामुळे विस्मरण खूप वाढतं आहे. आपला मेंदू दिवसेंदिवस अक्षरशः म्हणजे खूप भयावह स्थिती आहे मुलांची. तर ह्याच्यापुढे खरंच तुम्ही अगदी म्हणजे आजी आजोबा म्हणून मुलांना अगदी कटाक्षाने सांगा की आपल्या नातवंडांना हे रील्स वगैरे दाखवू नका. थोडंसं जे बनवत असतील त्यांना वाईट वाटेल हे, पण नका बघू. हां, रील्सने आपल्या ब्रेनवर अतिशय वाईट परिणाम होतो, त्यामुळे हे टाळायचं आहे. आहारामध्ये सुद्धा तुम्ही इतके आपले जे आहे आहार, तर प्रत्येकालाच आता खरं सांगू का, आपल्याला प्रत्येकाला सगळ्यांनाच अगदी काजू, अक्रोड, बदाम खायला मिळतील असं नाही आहे. तर काही नाही तर अगदी एक 7-8 शेंगदाणे असतात की नाही, ते शेंगदाणे खा, शेंगदाणे खा की जेणेकरून तुम्हाला तुमच्या मेंदूला पोषक द्रव्य मिळतील. तसंच जवस तर खूपच अगदी म्हणजे अतिशय उपयुक्त आहे. तर जवसाची चटणी करून खा किंवा काही नाही तर छान मंद गॅसवर कढईमध्ये छान मंद गॅसवर भाजा आणि येता जाता बडीशेप कशी खातो ना तशी जवस खा. जवसाने सुद्धा आपल्या मेंदू खूप तल्लख राहतो. हा जवसाचा अगदी आहारात खूप छान समाविष्ट करा. ज्यांना शक्य आहे त्यांनी रात्री दूध आणि हळद अगदी प्या. हळदीमध्ये सुद्धा आपल्या मेंदूसाठी एक जे घटक आहे तो मेंदूसाठी अतिशय उपयोगी आहे. किंवा फोडणीमध्ये घालताना जाणीवपूर्वक घाला, कारण ती हळद जी आहे ती पटकन जळते, तर ती न जळता आपल्या पोटात कशी छान जाईल आहे, त्याचे घटक तसेच राहतील आहे, हे अशी काळजी घ्यायची. हळदसुद्धा अतिशय छान आहे. अंड, जे लोक अंड खातात त्यांनी अंड खा. तर अशा ह्या आहारातनं सुद्धा तुम्हाला ह्या गोष्टी म्हणजे मेंदूसाठी पोषक द्रव्य तुम्हाला मिळू शकतील. हे झालं आहाराबद्दल.
आता परत सगळ्यांना उत्सुकता असते की प्रेशर पॉईंट आज आता मॅडम काय सांगतील, तर ब्रेनसाठी सुद्धा अतिशय छान प्रेशर पॉईंट आहे. तर तुम्हाला मी सांगितलं होतं की हे आपलं हे जे आहे हे डोकं आहे, हे डोकं आहे. तर या डोक्याचा हा जो हा भाग आहे, हा वरचा जो की नाही, हा आपल्या अंगठा, हा अंगठा, या अंगठ्याचा हा वरचा भाग आहे, हा मेंदू आहे. आणि इथे बघा तुम्ही असं clockwise anti clockwise, clockwise anti clockwise असं दिवसातनं दोनदा तरी प्रेशर द्या. एक 10-10 15-15 वेळा असं करा. TV बघत बघत बसला तरी करा, झोपताना करा. तर ह्यानी सुद्धा तुमचा मेंदू खूप छान ॲक्टिव्ह राहील. आणि तुम्ही स्वयंसूचना सतत शरीराला द्यायचं की मी शक्तिवान आहे, मी निरोगी आहे, मला सगळं छान आहे, माझी स्मरणशक्ती छान आहे, मला सगळं आठवत आहे. असं जर तुम्ही पेशींना आदेश दिला ना, स्वयंसूचना दिल्या, तर तुमच्या पेशीसुद्धा तुमच्या शरीरासाठी छान उभ्या राहतील आणि तुम्ही छान बुद्धिवान, शक्तिवान, निरोगी व्हाल. मला खात्री आहे या छोट्या छोट्या उपाय तुम्ही नक्की कराल आणि तुमचं आरोग्य छान ठेवाल. खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.